muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे शायरी नाईट सुरू असते आणि त्याच वेळेला अक्षय हा रमासाठी शायरी बोलायला पुढे आलेला असतो आणि खूप सुंदर अशी त्याने शायरी म्हटलेली असते आणि त्यामुळे अभि त्याचं कौतुक करतो आणि त्याला घट्ट मिठीसुद्धा मारतो. हे सगळं बाहेर उभं राहून रमा पाहत असते. रमा म्हणत असते की हा सगळा काही माझा हक्क आहे, हे सगळं काही मला मिळायला हवं, पण आता मला जे काही मिळत नाही आहे ते आता मी मिळवून राहणारच. काही झालं तरीसुद्धा आता मी या घरात माझं स्थान मिळवणार आणि आता ही जी माही आहे तिच्या विरुद्ध मी संशय निर्माण करणार असं आता रमाचं ठरलेलं असतं. म्हणून रमा आता रात्रीच्या वेळेला घरात आलेली असते आणि त्याच वेळेला किचनमध्ये ती फ्रूट्स कट करत असताना मयुरी पाणी पिण्यासाठी पहाटे लवकरच किचनमध्ये येते आणि ती रमाला पाहते तर ती म्हणते की काय करतेस तू? तर रमा म्हणते की मला झोपच येत नाही आहे. त्यानंतर रमा तिकडनं जात असताना अभिसुद्धा रमाला पाहतो तर अभि रमाला विचारतो की तू इतक्या सकाळीच काय करते? तर रमा सांगते की मी फुलं आणायला जाते असं बोलून ती आता बाहेर निघते. तर इकडे किचनमध्ये अभि पाणी पितच असतो तर इकडे मयुरी पुन्हा एकदा खाली येते आणि समोर पाहते तर काय, रमा उभी असते. खरं तर माही आता रूममधनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेला आता माहीला तिथे बघून मयुरी आणि त्याचसोबत अभि दोघंही जण चकित होतात, कारण त्या दोघांच्याही समोर आता माही आलेली असते आणि माहीचे कपडे हे वेगळे असतात. आधी त्यांनी ज्या रमाला पाहिलेलं होतं तिचे कपडे हे वेगळे होते आणि आता हिचे कपडे वेगळे दिसल्यामुळे ती म्हणत असतात की हे सगळं काय चालवलं आहे, तू तर आता बाहेर गेली होतीस ना फुलं काढायला असं अभि म्हणतो. त्यावर माही म्हणते की नाही, तुम्ही झोपेत आहात का, मी आत्ताच माझ्या रूममधनं उठून येत आहे, हे काय तुमच्या समोर, तुम्ही असं कसं म्हणताय असं बोलून ती त्यांना म्हणत असते. तर अभि म्हणतो की बहुधा मी झोपेत असेल, पण मयुरी म्हणत असते की नाही, तू तर मगाशी वेगळा ड्रेस घातला होतास, आता वेगळा ड्रेस घातलाय. त्यावर आता माहीला शंका येते की नक्कीच रमा इथे आली असणार. तर रमा आता सकाळी झाल्यानंतर बाहेर बघत असते की नेमकं आता काय काय सुरू आहे घरात. तर आधीच रमाने सगळे फ्रूट्स कापून फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, तेच फ्रूट्स उचलून आता माही पुढे घेऊन येते आणि आता इकडे सगळ्यांचा नाश्ता सुरू असतो. तर माही ते फ्रूट्स खात बसलेली असताना ती पपई खाते. त्याच वेळेला सीमा आता ओरडते आणि म्हणत असते की काय करतेस तू, ही पपई काय खातेस, आधी थुक जा जाऊन, आणि असं बोलून तिला ते खायला थुकायला लावते. त्याच वेळेला इकडे इरावती विचार करते काय झालंय, ती पपई चांगली नाही आहे का, आणि असं बोलून ती स्वतः ती पपई खाऊन बघते. त्याच वेळेला अक्षयला प्रचंड राग येतो. अक्षय आता माहीला ओरडू लागतो आणि म्हणत असतो की तुला इतकंसुद्धा कळत नाही का, पपईमध्ये किती हीट असते ते, त्याच्यामुळे बाळाला काही धोका झाला तर कसं कळत नाही, असं रागारागात अक्षय जो आहे तो आता माहीला बोलत असतो. तर आता रमाला तर टेन्शनच आलेलं असतं की हे सगळं काय चालू आहे.
तर आता मात्र इरावती अक्षयला शांत करत असते आणि अक्षयला म्हणत असते की अक्षय प्लीज शांत हो, तिच्यावर इतका रागवू नकोस, मान्य आहे तिची चूक झाली पण तिने थुकून टाकलंय, पण तू इतका रागवलास ना तर तिला त्रास होईल, कारण तिच्या पोटात बाळ आहे, याचा तर तू विचार कर, असं देखील इरावती आता अक्षयला सांगते. त्यावर अक्षय थोडा शांत होतो. मात्र आता रमा ठरवते की काही झालं तरीसुद्धा सगळ्यांच्या विरोधात आता हिचे कान भरायचे, म्हणजेच सगळ्यांना हिच्या विरोधात उभं करायचं, जेणेकरून घरातल्यांना संशय येईल आणि हिला घराबाहेर काढतील आणि काही झालं तरी मीच या घरात येईन, असं आता इथे रमाने ठरवलेलं असतं. त्यानंतर आता इकडे मात्र एक मॅसेज जो आहे तो आता आलेला असतो, तो म्हणजे मावशीला, आणि त्या मॅसेजमधनं असं कळतं की रमा प्रेग्नेंट आहे आणि रमाला तिसरा महिना संपून आता चौथा महिना लागलेला आहे आणि हा मेसेज शुभचिंतकांनी पाठवला आहे असं काहीसं आता मावशीच्या मोबाईलवर तो मेसेज लिहिलेला असतो. त्याच वेळेला आता रमाची आई म्हणजेच कावेरी मावशीला विचारते की काय झालं आहे, तर आता रमाच्या प्रेग्नन्सीबद्दल मंगल सांगू लागते, पण कावेरी म्हणत असते की रमा जर प्रेग्नेंट आहे तर मग आपल्याला तिने का सांगितलं नाही. आणि त्याचबरोबर मंगल मावशी म्हणत असते की एक नाही दोन नाही तब्बल 3 महिने झाले तरीसुद्धा तिने आपल्याला ही गोष्ट सांगितली नाही आहे. इकडे माहीला खूप जास्त राग आलेला असतो आणि तिला कळत असतं की हे सगळं करण्यामागे नक्कीच रमा आहे आणि म्हणूनच ती रमाला कॉल करते आणि तिला म्हणत असते की तुला हे सगळं करून काय भेटतंय, प्लीज असं सगळं करू नकोस, तूच घरात आली होतीस ना आणि तूच तो पपई कट करून ठेवलास ना. त्यावर आता रमा म्हणत असते की मी तर कट तर करून ठेवला, खायचा की नाही हा तुझा प्रश्न आहे, जर खाल्ला असतास तर खरंच मजा आली असती, कधी ना कधी तर घरातल्यांना सगळं कळणारच आहे आणि प्लीज मला फोन करून त्रास देऊ नकोस, मी ना आता सफरचंद खात बसले, सो मला माझ्या बाळासाठी काही ना काही हेल्दी खायचं आहे, सो तू फोन ठेव असं बोलून आता रमा माहीचा फोन कट करते. आणि त्यानंतर इकडे मात्र माहीला प्रचंड राग येत असतो, कारण माहीचा एक एक प्लॅन रमा इथे फेल करत असते, त्यामुळे माही आता खूप जास्त टेन्शनमध्ये येते, तिला त्या प्रसंगात काय करावं हे कळत नाही. तर इकडे मात्र आता जी सीमा असते ती आता अक्षयकडे गेलेली असते आणि सीमा आता अक्षयकडे जाऊन अक्षयला म्हणत असते की अक्षय तुला माहिती आहे का, आपल्याला काही झालं तरी पुढे आता प्लॅनिंग करायचं आहे, कारण आपल्याला रमाला जास्तीत जास्त जपायला हवं, ती तिच्या खाण्याकडे तिच्या ह्याच्याकडे सगळ्याकडे लक्ष देत नाही आहे, आपण त्या सगळ्याकडे लक्ष द्यायला हवा. अक्षय म्हणत असतो की हो ना आई, मला सुद्धा तेच जाणवतंय, ती तिच्या खाण्याकडे लक्ष देत नाही. आता आपण तिच्या मावशीला आणि आईलासुद्धा सांगायला हवं, कारण त्यांनासुद्धा सांगणं गरजेचं आहे की ती प्रेग्नंट आहे, मग त्यांनासुद्धा वाईट वाटायला नको. आणि त्याचबद्दल आता ती बोलत असताना पुढे म्हणते की आपण आहे ना रमाची काळजी घ्यायला एक सुवरीणसुद्धा बोलवूया, म्हणजे कसं त्या व्यवस्थितपणे रमाची काळजी घेतील, रमाच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देतील. त्यावर अक्षय म्हणतो चालेल तू तशांना बोलव, पण त्यांना जादूटोणा वगैरे करणारा नको येता, म्हणजे काहीतरी फुकायचं इथे करायचं ते आत्यासारखं मला ते चालणार नाही.
योग्य त्या सुवरींना बोलव आणि त्या नक्कीच त्या रमाची काळजी घेतील असं देखील आता इकडे अक्षय म्हणत असतो. तर सीमा म्हणत असते की तू त्या बाबतीत काळजी करू नको, मी गावाकडच्या एखाद्या सुवरबाईंना बोलवून घेते, म्हणजे कसं सगळं काही बरं पडेल असं देखील आता चाललेलं असतं. इकडे दारामध्ये कावेरी मावशी आणि पंकज काका आलेले असतात. कावेरीला खरं तर घरात जायचं कसं हे कळत नसतं, कारण का रमाने आपल्याला याबद्दल काहीच सांगितलं नाही अजूनपर्यंत. पार्वती बसलेली असते आणि पार्वती आजी म्हणत असते की आलात का तुम्ही, बरोबर तुम्ही येणारच ना, आता रमा प्रेग्नंट आहे म्हटल्यावर. तर आता कावेरी म्हणते खरंच रमा प्रेग्नंट आहे का? तर पार्वती आजी म्हणते काय, रमाला 3 महिने उलटून गेले तरी तुम्हाला तिने अजून सांगितलं नाही, याच्यावरूनच कळते की तिला आता तुम्ही काही महत्त्वाचे वाटत नाही आहे, हे मुकादमच जास्त इम्पॉर्टंट आहेत म्हणून तिने घरातच सांगितलं आहे, तुम्हाला बाहेरच समजते ती, असं बोलून ती आता कावेरी मंगलमावशी आणि पंकजचा अपमान करू पाहत असते. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की या बसा, मी सांगते रमाला तुम्ही आला आहात ते. आणि त्याच वेळेला आता तिकडे जात असताना मावशीचा धक्का तिथे असताना लॅम्पला लागतो. तर पार्वती आजी आता मावशीला सुनावत म्हणत असतात की तुम्हाला समोर असलेला लॅम्पसुद्धा दिसत नाही का, की त्याला धक्का लागला आहे वगैरे, हे सगळं काही कळत नाही का तुम्हाला, असं बोलून ती तिचा अपमान करू पाहत असते. पण आता इकडे मात्र जे पंकज काका असतात ते सुद्धा आता चांगलंच उत्तर देत आता म्हणत असतात की काय बोलायचं आहे या बाईला, खरंच मला कळत नाही या बाईचं ना. पण आता कावेरी तिकडनं चाललेली असते, पण त्याच वेळेला आता पंकज काका थांबवतात आणि या बाईचं नेहमीच आहे असं म्हणतात. तेवढं तर सीमा येते आणि कावेरीला मिठी मारते आणि म्हणत असते की अगं आपण आता आजी होणार आहे, तू लवकरच बरी हो. तर इकडे आता रमा रूममध्ये बसलेली असताना तिथे आता नैना रमाला भेटायला आलेली असते आणि म्हणत असते की खरंच माझी खूप मोठी चुकी झाली, तू बोलत होतीस ते बरोबर आहे, शशिकांतने मला पैसे दिले, खरं तर माझं हे सगळं चुकलंच आहे, कारण मला ना हे सगळं का करावं असं वाटलं माहिती आहे का, शशिकांतने मला पैसे दिले होते या सगळ्यासाठी, पण आता बाहेरची दुनिया जी आहे ती माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहते आणि मला ते नको होतं म्हणूनच मी हे सगळं केलं, असं देखील आता नैना रमाला म्हणत असते. आणि ती त्यानंतर म्हणते की मी ना आता इथे तुझी मदत करायला आलेली आहे, कारण तुझ्यावर खूप जास्त अन्याय झालेला आहे, असं देखील नैना आता रमाला सांगते. तर रमासुद्धा नैनाला घरात घेते आणि त्यानंतर त्या दोघीही जणी मिळून पुढचं प्लॅनिंग करत असतात. तर इकडे मात्र आता सीमा कावेरीला सांगत असते की आपली रमा प्रेग्नेंट आहे. तर आता सीमाला कावेरी विचारते की रमा प्रेग्नेंट आहे तर तूच तिला सांगितलंस का ही गोष्ट, तिने मला सांगू नये असं. तर सीमा म्हणत असते की तू असं का म्हणतेस, मी असं का सांगेन. तर आता इकडे आता अक्षयसुद्धा आलेला असतो आणि अक्षय आल्यावर पाहतो तर काय, त्याला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण कावेरी मावशी आणि काकासुद्धा आलेले असतात. तो म्हणत असतो की वाव, मस्त सरप्राईज आहे, रमाला तर खूप जास्त आनंद होईल तुम्हाला पाहून आणि तुम्ही आता आजी होणार आहात असं देखील तो म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र ह्यांची तोंड पडलेली असतात ती अक्षयला दिसतात.
अक्षय म्हणत असतो की काय झालं आहे नेमकं? अक्षयला कळत नाही की ही लोकं का नाराज आहेत, कारण रमाच्या प्रेग्नन्सीबद्दलची न्यूज ऐकूनसुद्धा ही सगळीजणं नाराज आहेत म्हटल्यावर अक्षयला कुठेतरी डाऊट येत असतो. तो विचार करत असतो की नेमकं ह्यांना काय झालं आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रमा आता रूममधनं बाहेर आलेली असते, म्हणजेच ती माही असते. खरं तर कावेरी तिला भेटते आणि कावेरी जेव्हा तिला भेटते तेव्हा त्यांना संशय येतो की नक्कीच ही आपली रमा नाही आहे. आणि त्यामुळेच आता मंगलमावशीसुद्धा म्हणत असते, काय गं तू आमच्या रमासारखी नाही आहे, काहीतरी गडबड वाटते, असं देखील ती म्हणत असते. तर बाहेर उभं राहून रमा आणि नैना हे सगळं घरात घडलेला प्रकार बघत असतात आणि त्याचमुळे आता त्या दोघीही जणी सगळं काही बघत असताना त्यांच्या डोक्यात अनेक प्लॅनिंग सुरू असतात. तर मंगलमावशीने सुद्धा माहीला म्हटलेलं असतं की काहीतरी गडबड आहे, त्यामुळे माही खूप जास्त गोंधळून गेलेली असते आणि तिला धक्का बसलेला असतो. त्या प्रसंगात तिला काय बोलावं कळत नाही, ती फक्त मावशीकडे पाहत असते. तर इकडे मात्र आता पंकज काका बाहेर जातात. तर पंकज काका बाहेर जातात तेव्हा तिकडनं नैना आणि त्याचसोबत रमा तिकडनं जात असतात. तर पंकज काका रमा आणि नैनाला थांबवतात आणि म्हणत असतात की एक मिनटं थांबा, आता पंकज काकांना ती रमा हे समजलं असेल का? तर पुढे आता सुरीन आलेली असते आणि ज्यावेळेला ती घरात येते तेव्हा मात्र ती खूप मोठा सत्याचा खुलासा करते आणि म्हणत असते की ही जी मुलगी आहे ती प्रेग्नंट नाहीच आहे, हिच्या पोटात बाळ नाही आहे. असं म्हटल्यानंतर इकडे मात्र माहीला धक्का बसतो आणि अक्षय देखील म्हणत असतो की तुम्ही काय म्हणताय. त्यावर त्या म्हणू लागतात की काळ्या दगडावरची पांढरी रेष, ही पोर प्रेग्नंट नाही आहे, हिला पोट वगैरे काही नाही, ही नाटक करते. असं म्हटल्यानंतर अक्षयला तर जबरदस्त असा धक्काच बसतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.